खंडणीखोरी, विनयभंग, प्राणघातक हल्ला प्रकरणी मामा राजवाडेची टोळी जेरबंद. नाशिक पोलिसांनी शरणपूर रोड गोळीबार प्रकरणी मामा राजवाडेसह बागुल गँगच्या मुसक्या आवळल्या. तसेच पंचवटीतील एका रेस्टॉरंटच्या मालकिणीस मामा राजवाडे व त्यांच्या टोळीने खंडणी मागत विनयभंग करत प्राणघातक हल्ला केला होता. याबाबत तक्रार दाखल करण्यात आली होती. फिर्यादीने पंचवटी पोलिसांना तक्रार दिली असता तात्काळ पोलिसांनी कारवाई करत प्रवीण कुमावत, बाबासाहेब बडे, राहुल जैन, प्रकाश गवळी, योगेश पवार यांना अटक करत त्यांना पोलिसी प्रसाद देत नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला वधवून घेत अटक करत माननीय न्यायालयासमोर हजर केले.
कायद्याचा बालेकिल्ला, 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 कायद्याचा बालेकिल्ला.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.